नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला एक छोटीशी साधी रेसिपी दाखवणार आहे. आज काही शिजवायला वगैरे लावत नाही, खूपच छान आणि साधी रेसिपी आहे आणि आवळ्याची आहे. मुख्य म्हणजे आवळा आणि हिरव्या मिरचीचं आपण इन्स्टंट लोणचं करणार आहोत. पण इन्स्टंट जरी असलं तरी हे लोणचं मुरायला दोन तीन तास लागतात. म्हणजे जर आपल्याला हे खाऊ घालायचं असेल किंवा आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आपण एक दिवस आधी हे लोणचं करून ठेवू शकतो. हे छान टिकतं, याला काही होत नाही, फक्त याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, वरती तेल टाकावं लागतं. तर चला मग आता आपण आपली रेसिपी सुरुवात करूया. इथं मी हे तेल ठेवलेलं आहे आणि हा मी एक बोल घेतला आहे. तर आता काय आहे माहिती आहे का, मी जास्त काही करणार नाही आहे. हा जो प्रकार आहे हे असं दिसेल व्यवस्थित. हे जे आहे ना, मी आवळा किसून घेतला, हा कच्चा आवळा आहे, हा कच्चाच आवळा मी किसून घेतलेला आहे. हळद, हिंग, मोहरी, हे लाल तिखट, हिरवी मिरची आणि हा मात्र मी मसाला घेतला. मसाला एवढ्यासाठी हा घेतला आहे, हा बाजारचा मसाला आहे. याच्यामध्ये मेथी, त्यानंतर मोहरीची पावडर, हे सगळं असं घातलं जातं आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये हा मसाला टिकण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह घातल्या जातात. आता आपण घरी मसाला केला तरी चांगला होतो, पण हा मसाला जर तुम्ही वापरला, आता यावेळेस मी तुम्हाला सूचना देते हा मसाला वापरायची, कारण काय आहे आपल्याला इन्स्टंट लोणचं करायचं आहे आणि ते टिकलंही पाहिजे, बरोबर आहे. तर आता आपण काय करूया, मी हा आवळा घेतला आहे, इथे आवळ्याचा किस हा मी एवढाच घेतला आहे, एवढाच आवळ्याचा किस घेतला आणि ही जी हिरवी मिरची आहे ही मी अर्धीच घालते. आता तुम्हाला असं वाटेल की हे काय बुवा या असं काय सांगताय, पण असं एवढ्यासाठी सांगते की कधी कधी काय होतं, आपण खूप घाईत असतो, तोंडी लावायला काहीतरी पाहिजे असतं. आता हा सीझनल आवळा आहे ना, हा ताजा आवळा येतो, मस्तपैकी याचा रस सुटतो. ह्या आवळ्यामध्ये मी मीठ घेतलंय. आता हे मीठ लोणच्याच्या खारात हा जो मी मसाला घेतला या मसाल्यामध्ये मीठ नाही आहे, म्हणून आता आपल्याला याच्यामध्ये जे मीठ टाकायचं आहे ना ते आपण आपल्या हिशोबाने टाकू. एक दोन चमचे, दोन चमचे मीठ ह्याच्यासाठी. या आवळ्याला आता मस्त पाणी सुटेल, एक दहा पंधरा मिनिटात त्याला पाणी सुटतं आणि त्या आवळ्याच्या रसामध्ये ही मिरची चांगली मुरून जाते. थोडंसं आधी मीठ लावून ठेवून द्यायचं. आता आधी ठेवलं असतं मीठ लावून तर मग असं होतं ना की व्यवस्थित दाखवल्या जात नाही, म्हणून आता तुम्ही बघा हा आवळा आपला अगदी छान याला आता थोडंसं थोडंसं पाणी सुटायला लागलं, कारण हा ताजा आवळा असतो. आता बघा, हे असं दाबलं तर तुमच्या लक्षात येईल मिरच्यांवर एक चकाकी आली आहे, त्याचा रस या मिरच्या शोषून घेतात. आता आपण काय करणार आहोत, मीठ आपण टाकलेलं आहे. आता आपण याच्यावरती हा मसाला घालून घेणार आहोत. मी अर्धी वाटी मसाला घातला, कारण या लोणच्याला तेवढा मसाला पाहिजे. हा मसाला घातला आहे. याच्यातच मी हे लाल तिखट आहे हे पण घेणार. मी घेतलं आहे दोन चमचे. मी मुद्दाम एक चमचा लाल तिखट घेतलं, पण हे काश्मीरी लाल तिखट आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण लावणार आहोत गॅस. लक्षात घ्या, हे लोणचं दोन तासात मुहूर्त. तुम्हाला जर वाटत असेल की आव आवळ्याला आता ह्यांनी इतकं लाल तिखट टाकलं आहे, हे काश्मीरी रेड चिली पावडर आहे, मी लाल तिखट घेतलेलंच नाही. आणि आता आपण हे जे तेल गरम करणार आहोत या तेलामध्ये आपण फक्त मोहरी आणि हिंग टाकणार आहोत. आपण हळदसुद्धा तेलात टाकणार नाही आहोत. तेल मात्र मी तीन चमचे घेतलं आहे. ही हळद मी याच्यावर घालते. हळद, तिखट, मीठ आपण खाली टाकलेलं आहे. आता त्या आवळ्याच्या रसा किसाचा आणि मिरचीचा खूप सुंदर वास यायला लागलेला आहे. अगदी इत हे इतकं अप्रतिम लागतं लोणचं, कारण या मसाल्यामध्ये मेथीचे दाणे, मोहरीची डाळ हे सगळं व्यवस्थित भाजून मिक्स केलेलं असतं, कारण त्यांचं ते टिकलं पाहिजे म्हणून. तर हे खूप छान हा मसाला असतो. आपण असा मसाला करायला गेलो तर एकतर आपल्याला वेळ लागेल आणि हा आपल्याला थोडासाच लागतो. आपण सीझनल आणतो. एक मी एक शंभर ग्रॅम आणून ठेवला. ज्या ज्या वेळेस असे इन्स्टंट लोणची करायची असतात त्यावेळेस हा आपला बाहेरचा शंभर ग्रॅम मसाला आपल्याला पुरतो. मी आता बघते मोहरी फुटली जर तेलामध्ये तर मग मोहरी फोडून घेणार आहे आणि मग हिंग टाकणार आहे गॅस बंद करून. त्याच्याखाली प्लेट ठेवल्यामुळे तेल तापायला वेळ लागतो. आणि मग याच्यावर हे गरम तेल, हे हळद आणि लाल तिखट अजिबात हलवायचं नाही. तुम्हाला वाटेल यांनी हिरव्या मिरच्याही टाकल्या, लाल तिखटही टाकलं, पण आवळ्याचा आंबट तुरटपणा सुटून येतो. आणि आता यामध्ये मुख्य म्हणजे मी लिंबाचा रस पण घालणार आहे, पण लिंबाचा रस मी फोडणी घातल्यानंतरच घालणार आहे, आत्ता नाही. फोडणी घातल्यानंतर थोडा वेळ आपल्याला ती फोडणीचा गरमपणा जरा कमी होऊन देत आणि मग मग आपण हे टाकू. मला वाटतं आपलं तेल तापलं आहे, जास्त आपल्याला टाकायची नाही कारण मोहरीची डाळ याच्यात आहे, त्यामुळे बघा हा एकच चमचा मी अगदी मोहरी फुटेस्तोवर आपण वाट पाहणार आहोत.
मी गॅस बंद केला आहे. खालची प्लेट एकदम लाल आहे, त्यामुळे ते आता आपोआप होत आहे. आता मोहरी फुटणं बंद झालं आहे. मी हे हळद टाक हळद नाही हिंग टाकलं. लक्षात घ्या, इथे आपली कच्ची हळद होती, त्यामुळे आता तेल या लोणच्याला जास्त पाहिजे. खूप छान असा याचा वास सुटलाय. बघा, सगळं तेल या आवळ्याने पिऊन घेतलंय. मी तुम्हाला तीन चमचे तेल सांगितलं होतं, कारण मी तात्पुरतंच लोणचं करते म्हणून. आता याच्यामध्ये आपण आधी मीठ टाकलं होतं दोन चमचे. आता बघा हळद, आता हे लिंबाचा रस ज्यावेळेस आता हे थंड झालं म्हणजे तेल थोडंसं लोणचं गरम आहे अजून, जरा याला थोडं हलवून घेते, याची वाफ निघून जाऊ देते तेलाची. आणि मग आपण त्याच्यामध्ये ही जी वाटी आहे माझी मोठी, या वाटीने मी अर्धी वाटी हा अर्धी वाटी लिंबाचा रस मी यामध्ये टाकते. हे थोडंसं अजून जरा बोल कोमट झालं. आता हे बघा, हे तेल तुम्हाला खाली दिसेल. आता हा आपण लिंबाचा रस यात टाकूया. मिरच्या दोन तासात जराशा त्या मुरल्या जातात, हे आपण गरम तेल टाकलं ना त्याच्यामुळे. आणि आता हा थोडासा मी एक किस घेऊन चव घेऊन बघते. आपल्याला पाहिजे तितकंच मीठ यात झालेलं आहे, यात मीठ घालायची गरज नाही. आता हे लोणचं मुरायला साधारणपणे दोन ते तीन तास लागतात. मी दोन तास म्हटलं होतं, पण माझ्या मुर मिरच्या या तिखट आहेत. तुम्ही साध्या पोपटी मिरच्या घेऊन केलं तरी चालेल. लोणचं मात्र मस्त टिकतं. तेल टाकत जायचं डब्यामध्ये आणि मिठाची चव घ्यायची. चांगलं साधारणपणे हे असं बरणीभर लोणचं व्यवस्थित पाच सहा महिने सात आठ महिने टिकतं. हात नाही लावला, हलवलं नाही, ओला थेंब गेला नाही, वर्षभरही हे टिकतं. पण आपण यात मिरची घातली त्यामुळे आता सारखं सारखं बघत राहायचं काढून. तर आपलं हे मस्तपैकी आवळा मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे.
तर हे आवळा मिरचीचं चटपटीत लोणचं मस्त तयार झालं. बरं काय होतं, हे जितकं जितकं मुरेल मिरची एकदम त्यातली गळून जाईल, तिखटपणा तर राहणारच नाही, पण आवळ्याचा जो फ्रॅग्रन्स, आवळ्याचा जो मस्त असा वास आहे तो या लोणच्याला फार छान लागतो आणि अतिशय सुंदर हे लोणचं लागतं. इव्हन तुम्ही कैरी आणि मिरची करताना त्यापेक्षाही हे लोणचं खूप छान लागतं. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी अतिशय शांतपणे पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर दीजिए. काय होतंय, हा सीझन आहे आवळ्याचा, आत्ताच मिळतोय आवळा, मग नंतर इतका फ्रेश रस सुटणारा आवळा जसं जसं सीझन वाढेल ना तसा मिळणार नाही. म्हणून आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून ठेवायच्या. बरं, रोज लोणचं कोणी नाही खात, तेवढं थोडंसं लोणचं तुम्हाला वर्षभर जातं. हे जवळपास सहा आवळ्याचं लोणचं आहे, मोठे आवळे होते सहा, ते किसलेत मी, सहा आवळ्याचं लोणचं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.